अंतापूर ताराबाद, भोकर नांदेड.
अन्वर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं
हे नांदेडहून आलेले.
नांदेडहून आलेले का?
हा, हे अंतापूर ताराबादून आलेले.
अंतापूर ताराबादवरून.
नाशिक. हे नाशिकहून आलेले.
हे नाशिकहून आलेले.
हे बीडहून आलेले.
बीडहून आलेले.
हा, आपण कुठले दादा? बीडहून आलेले.
बीडचे. प्रेम आहे प्रेम.
सर्व सर्वांचं प्रेम आहे, सर्वांचं अभिनंदन.
अभिनंदन आहे. हा, बाउंड्री वडले बीड.
परभणी बीड बाउंड्रीवर आम्ही. हा, युट्यूबला बघून तुमचे युट्यूब चॅनल बघून
युट्यूबला बघूनच आले ना पुन्हा. असं आहे का? कोणी भेटण्यासाठी आलेले, कोणी घेण्यासाठी आलेले, सर्वांचं लई प्रेम आहे, लई जिव्हाळा आहे आपल्यावर.
हा, मार्केट जाम झालेलं आहे. हा
हा,
सगळ्यात जास्त तर तुमचं हे पाहिजे नेमान आमच्या तर
हा,
हे आंध्रा बाउंड्रीवरून आलेले.
तुमचं युट्यूब
आंध्रा बाउंड्री.
हा, बाउंड्रीवरून आलेले.
हा,
बघा किती प्रेम आहे जनतेचं आपल्यावर
घर बसल्या बसल्या एक चॅनल मार्फत माणसाला घरी बसल्या.
मार्केट
आणि कायम प्रेम असंच राहणार आहे जनतेचं.
मार्केट जाम झालेलं आहे.
मार्केट जाम नाही, मार्केट जामच होणार आहे.
हा
हे कुठले दादा आपण?
मी परभणी बीड म्हणलं.
परभणी बीडचे.
हा
बरं, मी काय म्हणतो पा, हे जोड्या पा आता दोन मिनिटं पुढे घ्या.
या पुढं
भाषे बुवा, चला चला, एक झलक पुढे घ्या बरं वासरं. चला पुढे घ्या.
जाऊ द्या इकडं.
पुढे घ्या, इकडे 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 तिकडं. पहिला व्यवहार नाशिकवाल्यांचा आहे. नाशिकवाल्यांची नोट घेतलेली आहे आपण.
बाळभाऊ
या बाळूआबा इकडे या, पुढे या. नाशिकवाल्यांची नोट घेतलेली आहे. व्यवहार करणार म्हणजे करणार शंभर टक्के. हे सहा सात वासर आहे, यांचा व्यवहार चालू आहे.
हा,
नाशिकवाल्यांची नोट घेतलेली आहे. काय नाव तुमचं?
गुटराम पंजामती पंजामती
गोटूराम पुंजा मते यांचा व्यवहार पहिला करणार आहे आपण.
मते करणार आहे आपण.
त्यांच्या जोडी, त्यांचे पण वासर आहे दोन दोन दात.
दोन दोन दात.
हा, त्यांना एक्क्याण्णव हजार वरून सांगितलेले आहे मी. बोला बरं बाळू आबा, चला या पुढं.
वरून एक्कावन्न एक्क्याण्णव हजार.
बोवणीच्या टायमाला मग तुमची जोडी घेऊन मी एक्क्याण्णव सांगितले. तुमची अपेक्षा तिथपर्यंत सांगा, मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या. पण क्वालिटी एकच नंबर आहे. वासर गरीब आहे, चांगले आहे, सहा सात दात वासर आहे, देखणी आहे. आणि कुठेच नाही गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही, काहीच नाही, कुठेच काही नाही वासरांना.
अकरा दे
असं नका बोला, हिशोबात बोला तेव्हा व्यवहार होणार आहे. दोनच शब्दात व्यवहार झाला पाहिजे. एक्क्याऐंशी हजार द्या, मागा, मला राग नाही, किती पण कमी मागा.
पंधरा दे.
बर ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही दादा. त्यांनी पंधरा हा सोडून द्या दादा, पंधरा हजार सांगितले, त्यांची जोडी देऊन बोलू द्या.
पंधरा हजार सांगितलं.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
बघा जनतेचं प्रेम बघा, त्या सुद्धा फक्त जनतेचं प्रेम बघा. ए इकडे घे वासरे, पुढे घे ना जरा, चला हालचाल करा वासरांची जरा. अण्णा पुढे अण्णा, विकास ते वासर पुढे अण्णा, हे गाडे वासर पुढे. चला बे, चला बे, ए.
इसको बोलते क्वालिटी.
बघा, छोटे पाहिजे छोटे पण आहे, मोठे पाहिजे मोठे पण आहे. सर्व क्वालिटी आहे बघा, सर्व क्वालिटी आहे.
सर्व क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर आहे आज.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर माल. आणि आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस
वापस नाही, अजिबात नाही.
वापस नाही, कमी
पाच हजाराने कमी देणार.
शंभर टक्का
देणार.
मकर संक्रांती निमित्त पाच हजाराने कमी, गिऱ्हाईकाला
कमी.
ऑफर आहे का आज?
वापस नाही.
नाही.
बघा हे वासरे
तर मित्रांनो, क्वालिटीच्या या ठिकाणी जोड्या आलेल्या आहेत
लहान पाहिजे लहान, मोठे पाहिजे मोठे, जशी पाहिजे तशी क्वालिटी आहे.
या संगीला सर्व क्वालिटी आहे.
मित्रांनो, त्याची पाच हजारची ऑफर आहे.
ए वासरे इकडे घ्या, घ्या तिकडे जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ
सर्व क्वालिटी.
या पुढे या
द्या तिकडे जाऊ द्या, जाऊ द्या वासरे पुढे घ्या. हाकल. जाऊ द्या वासरं.
मित्रांनो, आज जोड्या एका नंबर आलेले आहेत बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
चला पंच्याऐंशी हजाराचे भागे.
ते ते बैलांच्या धरून पंधरा देतो बा.
असं बोलून नाही होत बरं. तुमच्या आज सुद्धा रोखी नाही यार करा,
रोखीन नाही आपल्या बदलीवर घ्यायचे.
नाही फरक आहे. मग हे वासरू एक गाला मागताय, तुमचे किती रुपयाचे असं हिशोब आहे ना. एक गाला फोडून मागताय वासरू. असं माझ्या नावावर आल्यावर मी गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, पण ठेप्याने बोलायला पाहिजे. ठेप्याने बोलल्यावर वापस नाही.
वीस देतो.
असं बोलून नाही होत ना, लई फरक आहे, लई फरक आहे.
वय तेच होईल मी आता तुम्हाला केव्हा पासून फोन करतो.
पन्नास वर बी यावर होत नाही, पन्नास वर बी होत नाही, एवढा फरक पडत नाही ना. तुम्ही आहे ना दोन मिनिटं ऐकून घ्या. मला असं नाही किती कमी मागा, मला राग नाहीये. किती कमी मागा, कमी मागणाराच घेतो. कमी
मागणारच घेतो.
फक्त माल बघा, क्वालिटी बघा, काही पण बोलू नका. मालाचं मोल लावा. मी झटक्यात व्यवहार करणारा माणूस आहे, झटक्यात फटका असं काम आहे माझं. मी वापस नाही पाठवत गिरायकाला, नाराज करत नाही. दोन हजार पाच हजार मक मकर संक्रांती निमित्त तोटा येऊ द्या, पण गिरायकाला वापस नाही. फक्त ठेप्यावर मागा, तोंडावर तोंड भिडलं ना वापस नाही, कधीच वापस नाही.
मारा वीस वीस देतो.
लय फरक आहे, लय फरक आहे.
मग ते तर मी नाही ना, मी
किती लागतात तुमच्या गोऱ्यांची किंमत बोला ना तुम्ही.
तुम्ही सांगा.
तुमचे गोरं कमी धरत नाही. दोन मिनिटं दादा, यांची नोट आहे तोपर्यंत थोडं दो, दोन मिनिटं थांबून जा फक्त.
आबो आबो येत ना इकडे.
बरं असे कितीला घेता
आपल्या बदल्यावर घ्यायचे बैल, मी परत न्यायला मला
दादा? त्यांनी ना त्यांचे बैल देऊन एकतीस हजार केले.
हा,
एकतीस
एकतीस हजार बैल
हा,
हजार केलेले.
बदलामध्ये.
त्यांचे बैल देऊन एकतीस हजार केले म्हणजे त्यांचे बैल सत्तर हजाराचे आणि एकतीस, एक लाख एक हजाराला मागणी झाली.
बरोबर. सत्तर, एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार.
बरोबर,
हा, मागू द्या, जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो. बरं दादा, ते एक्क्याऐंशी सांगायचे माझे, किती पण बोलू द्या, एकाहत्तर हजार देता का वरून?
बरोबर आहे.
पंचवीस देतो.
तसं बोलूच नका. व्यवहार दोनच मिनिटात करणार आहे मी. थोडा यावर आला दोन मिनिटं ब्रेक घ्या, त्यांचा सल्ला घेतो मी. क्वालिटी क्वालिटी ए इकडे आण रे. बस बस काही बी मागू नका ना, काही बी थोडी मागायचं, काही बी मागून होत नाही ना हो.
बरं क्या लेगा फिर?
सर का या इकडे, या बैलांसमोर या. व्यवहार करायला तुम्ही गण तयार आहे, पण ते असं आहे तुम्ही काही पण बोलतो तर मग व्यवहार थोडी होतो.
बरं लाईनवर बोला तुम्ही. तुम्ही लाईनवर बोला, आम्ही बी लाईनवर बोलून टाकू.
बोला बरं.
जाय तीस हजार घे जा.
तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार वर व्यवहार होत नाही.
हा सोड बाय.
हा होत नाही व्यवहार असं मागून. शेवटी माल घेताय.
मग काय करता?
तुम्हाला दीड लाख वरून सांगितले मी.
नाही शेट,
हा
पैसे द्यावा लागता शेठ.
वस्तू पण चांगली आहे, वस्तू चांगली आहे. एक जात एक शिक्क्याचे वासरे. पैसे द्यायचे शेट आम्हाला बी.
मग
घ्या इकडे तिकडे करून.
हा
तुम्हाला पैसे द्यायचे, मी बी तर पैसे देऊन आणले ना दादा.
मग मी कुठं नाही म्हणतो.
हा मग तेच म्हणतो ना मी. असं काही पण कसं काय माग, मालाचं मोल लावा ना हो, मालाचं मोल लावा. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मनातलं बोलून द्या.
तुम्ही बोला मला एक शब्द.
तुम्ही मनातलं बोला, मग बोलतो. हा
क्या करते तुम्ही? नाही हो मामा,
भाडं आहे मला शेट, भाडं बा-
नाही नाही नाही, इतना इतना फरक नाही करता, इतना फरक नाही करता.
आपरा
दहा हजार भाडं आहे शेट.
अरे करा हो मामा, द्या मामा द्या.
बरं अठ्ठेचाळीस
नाही काहीच बोललो का?
भाडं आहे शेट आम्हाला, भाडं आहे.
एक्केचाळीस एकदम मी दिला ना बोललो.
नाही,
भाडं बारा हजार रुपये. आता बोलू नका
ते ज्यादा नाही ज्यादा नाही करो
पंचेचाळीस नाही, मग नाही होत.
माव युट्यूब
मग तुम्ही सोडून देशाल, मग सोडून देशाल थोड्यासाठी.
बरं दाखवा, जाऊ द्या.
मी तसं बोलत नाही,
दाखवा दाखवा दाखवा.
मामा.
जास्त इस्टेट बाटा नावावर करत नाही.
विकलेलं आहे. कॅमेरा असा कॅमेरा दाखव.
ए बेचाळीस हजार रुपये घ्यायचे, ठोकायचे, ठोकले.
एकावन्न हजार. बस आता काय झालं मामा?
दिले,
दिले का शेड?
झाला का शेठ व्यवहार?
हा दिले दिले. ए जवळ धर, जवळ धर, जवळ.
या जवळ घ्या.
कितने का लेते? कितना भी करे तो वो रेंज के अंदर भारी जोड़ी छूटने वाली है. मैं तुमको क्लियर बोल देता. हाँ क्लियर नहीं, खर्चे तो हर एक को है, खर्चा हर एक को है.
खर्चा ना शेट.
मैं क्या करा, बिना खर्चे का कुछ नहीं है, बिना खर्चे का कुछ नहीं है. जान दे बछड़े, देखो बछड़ों के पैर देखो, सिर्फ वो जान दो बछड़े पैर में उसमें कितने सीधे.
अरे अरे,
ठीक आहे ठीक आहे, मागू द्या. किती कमी मागितले तर आपल्याला काय नाही. आणि सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे.
एक नंबर जोडी खतरनाक.
हा सर्वांचं लक्ष या जोडीकडे
या जोडीकडे लागलेलं आहे.
जोडीवर लागलेलं आहे.
लागलेलं आहे.
या पुढे मग आता
जोडीला जरा पुढे घ्या, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जोडी पण आहे सेठ, एक नंबर
आणि देणार म्हणजे देणार. घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे घ्या. चला चला चला, दोन नंबरची गाडी सुटलेली आहे. एक नंबरची गाडी सुटली, त्या गाडीचा व्यवहार झालेला आहे.
सुटलेली आता. बरोबर.
झालेला आहे.
आता ही गाडी
हा मग आता ही दोन नंबरची गाडी म्हणजे दोन नंबरचा व्यवहार आहे.
दोन नंबरचा व्यवहार.
हा आणि व्यवहार होणार म्हणजे होणार, आपल्या नावावर आल्यावर.
वापस नाही.
हा मगर संक्रांती निमित्त व्यवहार असा आहे आपला का दोन दोन शब्दात व्यवहार करणार आहे आपण.
हा, दोन दोन शब्दात व्यवहार.
हा चला इकडे या.
दादा, ये तेरी नोट, कोई जबरदस्ती नहीं.
ये लो बत्तीस.
अरे नहीं रे, नहीं रे, अरे नहीं नहीं, अरे नहीं नहीं नहीं, कोई ब- डरो मत, ये लो, ये लो नोट
जान मारा.
गरीब लोग भी बाहेर गावचे आहे
तुम्हारी.
फिर क्या डराबादी?
दूर ते.
अरे उनको खर्चा पानी यार, खर्चा पानी भाड़ा थोड़ा है उनको.
अरे क्या फायदा? अरे कोई दादा, तुम्हारे को दिल से लेना होगा. बच्चे की जबान चले जाए पैंतीस हजार की. पहला जब तुमने पैंतीस बोले, ये तुम्हारे को लेना है करके बात है.
पच्चीस बोले, पच्चीस से तीस बोले.
हाँ हाँ.
बत्तीस हजार के आखिरी बोल दिए.
अरे दादा, अरे बत्तीस तो बोल रहे ना, क्या फायदा हो रहा
अरे बत्तीस हजार का ले रे भाई, जा रे जान दे ले.
मारा शेठ, मारा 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 लिया, मारा मारा लिया, बरोबर द्या.
हो? अरे काय मारता, कोणावर मारता? वासरू बी चांगला आहे ना. मग क्या रे भाई?
गरीब लोक आहे, बाहेर गावून आले ते नावावर. मारा, चल देऊ जाण दो.
ए, पस्तीस हजार, डबल थाप झाली, डबल.
चला डबल.
पस्तीस हजार रुपयाला दिलेला आहे फक्त.
बरोबर, चला.
पस्तीस ला दिलेला आहे.
दो दो बिंदास किती पर्यंत दो.
कितीला मागितले भाऊ?
एक एकवीस ला मागता भाऊ ते.
एक लाख एकवीस ला.
एक एक्कावन्न सांगितले आपण त्यांना. हो.
एक्कावन्न सांगितले का? एक लाख एक्कावन्न हजार सांगितले. जोडी पण एक नंबर क्वालिटीची मित्रांनो, मोठं माप आहे.